राज्यातील उत्कृष्ट जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांना दिल्या जाणाऱ्या यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान दोन हजार तेवीस चोवीसच्या विभागीय व राज्यस्तरीय पुरस्कारांची मंगळवारी घोषणा करण्यात आली. त्यात अमरावती विभागातून बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव पंचायत समितीला प्रथम क्रमांक मिळाला आहे. राज्यस्तरीय पुरस्कारांमध्ये वर्धा जिल्हा परिषद आणि नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर पंचायत समितीने प्रथम पुरस्कार पटकावला आहे. ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायत राज संस्थेचे योगदान मोठे आहे. राज्यातील विकासाच्या प्रमुख योजना पंचायत राज संस्थांमार्फत राबवल्या जातात. या संस्थांची कार्यक्षमता वाढविणे आणि उत्कृष्ट कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान दोन हजार पाच सहापासून देण्यात येत आहे. शेगाव पंचायत समितीला प्रथम पुरस्कार मिळाल्याने बुलढाणा जिल्ह्याचा मान उंचावला आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी यांनी शेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वासुदेव कनाटे आणि सहाय्यक गटविकास अधिकारी आर टी सुरोसे व त्यांच्या सहकारी टीमचे अभिनंदन केले आहे. Yuva Kranti News, Shegaon.